नमस्कार, Pranita's Recipe Marathi मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण खानदेश स्पेशल मऊसूत झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवत आहोत. खायला अप्रतिम चविष्ट असं हे भरीत एकदा खाल्ल्यावर चव विसरणार नाही अशा पद्धतीचं तयार होतं. तर त्यासाठी वांगे कसे निवडायचे, भाजायचे कशा पद्धतीने, जेणेकरून आपल्याला भरीत करणे अवघड वाटणार नाही. सोबतच यामध्ये कोणतं वाटण घालायचं ज्यामुळे भरिताची चव अप्रतिम लागते, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. सोबतच या भरताची लज्जत आणखी वाढावी म्हणून हे भरीत कशासोबत खाल्लं तर जास्त चविष्ट लागतं हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता हे चमचमीत असं खानदेशी पद्धतीचं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघूया.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
तर हे झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवण्यासाठी या प्रकारची छान अशी तकतकीत ताजी वांगी घ्यायची. वांगं घेताना दाबून बघायचं, थोडं आतमध्ये मऊ वाटलं तर तसं वांगं भरितासाठी अतिशय परफेक्ट असतं. जर वांगं आपल्याला कडक लागत असेल म्हणजेच त्यामध्ये भरपूर बिया तयार झालेल्या असतात आणि अशा वांग्याचं जे भरीत आहे ते छान लागत नाही, त्यामध्ये बिया बियाच राहतात. तर अशा पद्धतीचे अगदी मीडियम साईजचे कोवळे वांगे आपल्याला आणि ताजे विशेष करून असे वांगे घ्यायचे आहेत. वांगे आपण जांभळेसुद्धा घेऊ शकता, आपल्या परिसरात जे अवेलेबल असतील ते, परंतु असे छान ताजे वांगे जर घेतले तर त्याचं भरीत छान होतं. आता हे वांगे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर हवं तर तुम्ही यांना तेल लावू शकता आणि यामध्ये काटे चमच्याने छेद देऊ शकता भाजण्यासाठी, परंतु या ठिकाणी इथे मी अशाच प्रकारचे हे वांगे डायरेक्ट गॅसवर भाजणार आहे. वांगे आपण गवताच्या काड्या जाळून त्यावर सुद्धा भाजू शकता, म्हणजे विस्तवावर जर आपल्याकडे व्यवस्था असेल तर, नाहीतर प्रत्येकाच्या घरी गॅस आहेच तर त्यावर या प्रकारची जाळी ठेवायची आणि या जाळीवर आपल्याला आलटून पालटून हे वांगे छान असे भाजून घ्यायचे आहेत. आणि आपल्याकडे जर जाळीही नसेल तर डायरेक्ट गॅसवर तुम्ही हे वांगे छान भाजून घेऊ शकता. तर इथे मी अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत. अर्धा किलो वांग्याचं भरीत कसं बनवायचं हे रेसिपी आज आपण पाहत आहोत. अशा प्रकारे पलटवत आपल्याला ही वांगी सर्व बाजूनी भाजून घ्यायची आहेत. अगदी सहज भाजली जातात, छान अशी कोवळी अशी वांगी आहेत, त्यामुळे भाजायला सुद्धा वेळ लागत नाही. वांगी आतून छान भाजली गेली नाही तर बराचसा भाग कच्चा राहतो आणि मग तेवढा आपल्याला तो भरितामध्ये कचवटच लागतो. त्यामुळे या प्रकारे बघा वांगं असं चमच्याने दाबून बघायचं, बघा छान असं वांगं आतून सुद्धा भाजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे वांगे थोडे थंड होऊ द्यायचे आहेत.
तोपर्यंत इथे आपण बाकी तयारी करूया. तर इथे भरितासाठी आपण घेतलेले आहे 8 ते 10 लसूण पाकळ्या, त्यानंतर 7 ते 8 आपल्या चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत, अद्रकचा तुकडा घेतला आहे छोटा, एक छोटी वाटी शेंगदाणे, भरपूर कोथिंबीर आणि इथे आपण ताजी ही कांद्याची पात घेतलेली आहे. जर तुमच्याकडे कांद्याची पात नसेल तर तुम्ही ऐवजी कांदा घेऊ शकता, परंतु या सीझनमध्ये हिवाळ्यामध्ये कांद्याची पात असते आणि ती घातल्याने भरिताची चव खूप अप्रतिम लागते. आता इथे हे वांगे थोडे थंड झालेले आहेत, म्हणजे थोडे कोमट असतानाच आपल्याला याची साल काढायची आहे. तर इथे आपण पाण्याचा हात लावून म्हणजे थोडंसं हात ओला करून आपण ही साल हातानेच काढू शकता किंवा या प्रकारे सुरी घ्यायची आणि सुरीने या प्रकारे ही साल हळूहळू मोकळी करायची आहे. म्हणजे जास्त काळा भाग या भरितामध्ये राहत नाही आणि हे वांगे आपल्याला सहज सोलले जातात, म्हणजे सोलणं कठीण वाटतं. तर बऱ्याच जणांना काय होतं की भरीत करताना हे वांगं कसं सोलायचं याचंच टेन्शन येतं, तर या पद्धतीने तुम्ही हे वांगे सहज सोलू शकता. आता हे वांगे आपले सोलून झालेले आहेत. आता ह्या दोन वांग्यांचं भरीत अर्धा किलो घेतलेले होते आपण, त्याचं हे एवढं भरीत झालेलं आहे. याला आपण या प्रकारे स्मॅशरने किंवा तुम्ही एखादा ग्लास स्मॅशर नसेल तर त्याने सुद्धा असं घोटून घेऊ शकता. या प्रकारे आपल्याला छान असं घोटून घ्यायचं आहे. यामध्ये जे धागे वगैरे असले तर ते सुद्धा छान बारीक झाले पाहिजेत. तर बऱ्याचशा ठिकाणी हाताने हे भरीत असं व्यवस्थित मिक्स करून घेतात आणि यातील धागे काढून टाकतात, परंतु या पद्धतीने आपण मॅश केलं तरीसुद्धा हे धागे छान असे बारीक होतात. आता जेव्हा आपण वांगे भाजतो त्यावेळेस जर आपण वांग्यांना छिद्र पाडले तर यामध्ये एक चिकट असा तेलासारखा पदार्थ असतो जो निघून जातो, म्हणून आपण वांगे भाजताना याला छिद्र पाडलेले नाहीत, पण आपल्या आवडीनुसार आपण आपल्याला जे आवडतं तसं करू शकता. तर इकडे खानदेशमध्ये हे भरीत असं छान बारीक करण्यासाठी एक लाकडी बडगी मिळते, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे भरीत या प्रकारे बारीक करून घेऊ शकता. आता इथे आपण जे साहित्य घेतलेलं होतं तर त्यातील थोडंसं प्रमाण कमी केलेलं आहे, कारण वांगे भाजल्यानंतर आपला वांग्याचा गर किती निघाला त्यानुसार आपल्याला साहित्य ठेवायचं आहे. तर यातील थोडे शेंगदाणे मी कमी केलेत, पातसुद्धा कांद्याची थोडी कमी केलेली आहे आणि लसूण, मिरची, अद्रकची छान पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीरसुद्धा कट केलेला आहे. आता आपल्याला या भरिताला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी आपण पोहे खाण्याच्या चमच्याने मोजले तर 4 ते 5 चमचे तेल एवढं कढईमध्ये घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला सुरुवातीलाच शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे अशा प्रकारे छान खमंग खरपूस तळले की भरतामध्ये त्याची चव खूप छान लागते. शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत, तर आता हे काढून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला या ठिकाणी कमी करायची आहे आणि आता यामध्ये पाव छोटा चमचा हिंग, एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे, तसेच एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे. आता हे छान तळू द्यायचं आहे, मोहरी तळतळू द्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण कापून घेतलेली कांद्याची पात घातलेली आहे. तर सुरुवातीला कांद्याची पात घातली की त्यामध्ये जे कचवटपणा असतो तो छान असा तळला जातो आणि त्यानंतरच आपल्याला लसूण अद्रकची जी पेस्ट केलेली आहे ती नंतरच घालायची आहे. तर कांद्याची पात आपल्याकडे नसेल तर आपण याऐवजी बारीक चिरलेला कांदासुद्धा यामध्ये घालू शकता, ऑप्शनल आहे. कांद्याची पात अशी छान तळून झालेली आहे. तर आता यावेळेस आपल्याला यामध्ये आपण जी पेस्ट केलेली आहे लसूण, अद्रक आणि मिरचीची ती घालायची आहे. आपल्या चवीनुसार मिरच्या, लसूण आपण कमी जास्त घेऊ शकता. तर हे खानदेशी भरीत छान असं झणझणीत असतं, त्यामुळे यामध्ये मिरच्या आणि लसूण अद्रकचं प्रमाण छान असं जास्तच घ्यायचं, म्हणजे भरीत खूप छान लागतं. थोडं फिक्या चवीचं जे भरीत आहे ते तेवढं छान असं टेस्टी लागत नाही, त्यामुळे तिखट थोडं जास्तच घालायचं. आता यामध्ये आपण घातलेला आहे अर्धा चमचा मसाला, गरम मसाला कोणताही जो तुमच्याकडे अवेलेबल असेल. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला आपण जे भरीत बारीक करून घेतलेलं आहे म्हणजे वांग्याचा गर तो घालायचा आहे आणि छान या फोडणीमध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. फार सोप्या पद्धतीने अगदी सहज तुम्ही घरच्या घरी केव्हाही आवडेल तेव्हाही भरीत बनवू शकता. तर या हिवाळ्याच्या सीझनमध्ये भरपूर ठिकाणी भरीतपुरीच्या पार्ट्या चालतात. तर बऱ्याच ठिकाणी हे वांगे उकडूनसुद्धा घेतले जातात आणि त्याचं भरीत बनवलं जातं, परंतु त्याची टेस्ट आणि अशा प्रकारे भाजलेल्या वांग्याची टेस्ट यामध्ये खूप फरक असतो. आता खानदेशी भरिताची एक खासियत म्हणजे यामध्ये हळद घातली जात नाही आणि जर आपण विदर्भीय पद्धतीचं भरीत घेतलं तर त्यामध्ये नक्कीच हळद, खोबरंसुद्धा घातलं जातं. आता तळलेले शेंगदाणे आपल्याला या प्रकारे सर्वात शेवटी घालायचे आहेत, म्हणजे त्याचा जो छान असा कुरकुरीतपणा आहे तर तो कमी होत नाही. आता यामध्ये आपण घातलेला आहे चवीपुरतं अर्धा चमचा मीठ. एवढं भरीत आपण 2 व्यक्तींसाठी पुरेल असं बनवू शकता. छान असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यात घालायचा आहे बारीक चिरलेला कोथिंबीर. कोथिंबीरसुद्धा भरपूर घालायचा, म्हणजे त्यामुळे भरिताची चव खूप छान लागते. तर वांगे भाजल्यानंतरच आपल्याला वांग्याच्या भरितासाठी सामान किती प्रमाणात लागणार आहे ते समजणार आहे. आता इथे बघा छान असं तेल सुटलेलं आहे भरिताला. एक आपण झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे.
1 ते 1.5 मिनिटानंतर बघा भरीत असं छान वाफून तयार आहे. खूप चविष्ट अप्रतिम चवीचं हे खानदेशी पद्धतीचं भरीत एकदा नक्की ट्राय करा. आणि जर तुम्हाला 1 किलो किंवा 2 किलोच्या प्रमाणात साहित्याचं प्रमाण हवं असेल तर ते सुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर अशा पद्धतीचं हे झणझणीत भरीत गव्हाच्या पिठाच्या पुऱ्यांसोबत, चपातीसोबत, तसेच साधी ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी जी हिवाळ्यात आवर्जून खाल्ली जाते, किंवा ज्वारी आणि उडीद म्हणजेच उडदाची डाळ यांची दळून जी भाकरी किंवा पुरी बनवलेली जाते तर त्यासोबतसुद्धा अप्रतिम लागते. या पद्धतीची ही खानदेशी डिश तुम्ही नक्की ट्राय करा. सोबतच ह्या ज्या टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत, वांगे घेताना कसे घ्यावेत किंवा भाजायचे कसे आणि वाटण कोणतं घालायचं, तर त्या टिप्ससुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. तर अशा पद्धतीचं झणझणीत असं मऊसूत खानदेशी पद्धतीचं चविष्ट भरीत तुमचंसुद्धा तयार होईल. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन वेगळ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.